All right, I hope you guys are doing great. Last व्हिडिओमध्ये आपण HTMLची हिस्ट्री पाहिली. या व्हिडिओमध्ये आपण HTMLचं इंट्रोडक्शन पाहणार आहोत. So let's start it. HTML stands for Hypertext Markup Language. HTMLचा full form काय आहे? Hypertext Markup Language. HTML is the standard markup language for web pages. Web pages create करण्यासाठी एक स्टँडर्ड मार्कअप लँग्वेजचा यूज केला जातो, ती आहे HTML. So what is hypertext? Hypertext refers to the link text and media that allow users to navigate between the web pages and different sections of the document by clicking the hyperlinks. Okay, hypertext म्हणजे काय असणार आहे? तर क्लिकेबल लिंक्स, ज्यावर क्लिक करून आपण एका वेब पेजवरून दुसऱ्या वेब पेजवर जम्प करू शकतो. जसं की आता फॉर एक्झाम्पल आपण जर ॲमेझॉन ओपन केलं तर फर्स्ट आपल्यासमोर ओपन होईल होम पेज. ओके, आणि तिथे डिफरंट सेक्शन असते, जसं की mobile, electronics, fashion and many other. जेव्हा आपण होम पेजवर असतो तर आपल्याला इतके एक्स्ट्रा क्लिकेबल लिंक्स दिसत असतात आणि ज्यावेळेस आपण समजा मोबाईलवर क्लिक केलं तर आपण होम पेजवरून मोबाईलच्या वेब पेजवर जम्प करतोय आणि आपल्यासमोर एक नवीन इंटरफेस ओपन होतोय. तेच आहे हायपरटेक्स्ट म्हणजे क्लिकेबल लिंक्स. त्यानंतर आहे what is markup. Markup is the method used to create structure. आपल्या वेब पेजचं स्ट्रक्चर क्रिएट करण्यासाठी जी मेथड यूज केली जाते त्याला मार्कअप असे म्हणतात. HTML describe the structure of the web pages. आपल्या वेब पेजचं स्ट्रक्चर डिस्क्राईब करण्यासाठी HTMLचा यूज केला जातो. जसं की आपण खूप सारे वेब पेजेस पाहतो, ओपन केल्यानंतर आपल्याला राईट साईडला एक नॅव्हिगेशन बार दिसतो, लेफ्ट साईडला त्यांचा मेनू दिसतो, बॉटम साईडला त्यांचे कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स दिसतात. तर हे काय आहे? या एका वेब पेजचं स्ट्रक्चर आहे आणि ते डिस्क्राईब करण्यासाठी HTMLचा यूज केला जातो. That's it. हेच होते HTMLचं introduction part. I hope you like the video. Then hit the like button, comment your views and don't forget to subscribe my channel.